अवधूत चिंतन Shree Gurudev Datta श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. पूर्वपुण्य होत्या गाठी तेव्हा झाल्या स्वामीराज भेटी. तर खूप दिवसापासून इच्छा होती की अहिल्यानगर शहरातील सावेडीमधील केंद्रात जाण्याची. शेवटी स्वामींचा आदेश आला आणि केंद्रामध्ये जाण्याची योग आले. तर चला मग जाऊया केंद्रामध्ये. आपल्यासोबत आहे ऋषी बोरुडे. तर करंजीमध्ये आल्यावर आपल्याला हायवेलाच एक महादेवाचं मंदिर लागतं. तर वेळेअभावी आपण बाहेरनंच दर्शन करून तिथून निघालो. तर तिथून थोडं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला सेवेकरी विशाल वायकर आणि सागर उर्शे यांची देखील भेट झाली. तिथे थोडा वेळ थांबून आम्ही लगेच पुढे जाण्यासाठी निघालो. तर आम्हाला दोघांनाही चहा घ्यायचा होता. तर रोडलाच एक ऋषीच्या मित्राचं हॉटेल होतं, तर तिथे आम्ही थांबलो. तर मित्रांनो, झालं असं की त्या हॉटेलचं नाव देखील श्री स्वामी समर्थ होतं. मग तिथे आम्ही चहा वगैरे घेऊन तिथनं लगेच निघालो. तर आपण आलेलो आहोत सावेडीमध्ये. आपल्याला केंद्राचं पहिलं प्रवेशद्वार लागलं, तिथून थोडं आतमध्ये आल्याच्या नंतर लगेच केंद्र आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत केंद्रामध्ये. तुम्ही केंद्राचं प्रवेशद्वार देखील पाहू शकता. तर केंद्राचा नियम असतो की पाय धुवून आतमध्ये प्रवेश करायचा. तर आम्ही देखील पाय धुतले आणि आतमध्ये प्रवेश केला. तर प्रवेश केल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्ष पाहायला मिळते, तिथे दर्शन घेतलं आम्ही. महिन्याचा पहिला रविवार असल्यामुळे केंद्रामध्ये धाडगे सरांचा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम चालू होता. आपल्या देखील काही समस्या असतील तर महिन्याच्या पहिल्या रविवारी प्रत्येक केंद्रामध्ये प्रश्नोत्तराचा कार्यक्रम असतो, तर आपण तिथे विचारून सेवा देखील घेऊ शकता. तर त्यानंतर आम्ही दर्शनाला गेलो, दर्शन घेतलं आणि स्वामींच्या फोटोकडे पाहून मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळत होती. आणि केंद्र देखील खूप सुंदर आहे, एकदम प्रसन्न वातावरण. स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असला की अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील सहज शक्य होतात. आपल्या चांगल्या काळात सेवा करा, स्वामी आपल्याला संकटाच्या वेळी नक्की मदत करतील.
आणि केंद्रामध्ये आपल्याला स्वामींच्या शेजारीच गणपतीचं खूप सुंदर असं मंदिर देखील पाहायला मिळतं आणि इथे यज्ञभूमी पाहायला मिळते. इथे यागसेवा केली जाते. तर मित्रांनो, कधी अहिल्यानगर शहरामध्ये आलात तर या सावेडीमधील केंद्रामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला नक्की या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे एक वेळेस कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.